बिरनाळ येथे शेतातील तीन एकर उसाला लागली अचानक आग, जीवितहानी नाही. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बिरनाळ येथील शेतकरी बसगोंडा सोमण्णा नांगरे यांच्या शेतातील तीन एकर उसाला आज गुरुवारी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागली. आग लागलेली कळताच बिरनाळ, शिंदखेड आणि राजूर गावातील शेतकरी घटनास्थळी लागलेली आग विझवले. वेळ अमावस्या असल्याने आजूबाजूच्या शेतात शेतकरी असल्यामुळे लागलेली आग लवकर विझवण्यास मदत झाली. उसाला आग कशामुळे लागली हे मात्र कळू शकले नाही. या संदर्भात शेतकरी बसगोंडा नांगरे यांनी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
बिरनाळ हद्दीमध्ये एक ब- बसगोंडा नांगरे यांच्या उसाच्या फडामध्ये अचानक आग लागल्या कारणानं सगळे आरडाओरडा आणि हे होऊन लोक सगळं जमा झाले. त्याच्यामुळं त्यांचं सगळ्या लोकांमुळं अचानकच ऊस लागले. त्यांनी पण दुसऱ्या शेतात होतं आणि कुठं इथं लोकं पण नव्हतं आणि क कुठल्या प्रकाराने दोन एकर त्यांचं ऊस जळा खाक झालेलं आहे. तरी त्याचं शेत सरकारने दखल घेऊन त्याला काय तर नुकसान भरपाईपोटी त्यांचं ऊसाचं गळीत वेळेवर कुठल्या कारखान्यात तर नेण्यात यावं, अन्यथा त्यांना नुकसान भरपाईपोटी काय तर मदत करावी, हे त्या शेतकऱ्यांची अपेक्षा आहे.
ಬಸಗೊಂಡ ಸೋಮಣ್ಣ ನಾಂಗ್ರೆ. ಈ ಉರಿ ಹ್ಯಾಂಗೆ ಹತ್ತದ ಅದು ಯಾರಿಗೆ ಖೂನಿ ಭೀ ಇಲ್ಲ. ಎಕಡ್ದು ಹತ್ತು ಯಾವುದು ಯಾರಿಗೆ. ನಾನು ಭೀ ಇಲ್ಲಿ ಇದ್ದಿಲ್ಲ, ಮತ್ತೊಂದು ಹೊಲ್ದಾಗಿದ್ದ. ಅಲ್ಲಿದ್ದು ಬಿಟ್ಟು ಬರತನ ಮಂದಿ ಎಲ್ಲ ಗೋಳೆ ಆಯಿತು ಅಂದ್ರೆ ಭೀ ಆಟ ಬಾಲಿಲ್ಲ. ದೋನ್ ಎಕರ್ ಅಟ್ ಉರಿ ಹತ್ತದ ಕಬ್ಬಿಗೆ.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.